नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सन्मती बँकेत बोगस कर्ज खाते टाकून पैसे वापरल्याचा गुन्हा दाखल करण्यात पोलिसांचा टाळाटाळ. तक्रार श्री आणि सौ मेथे यांचा स्वातंत्र्यदिनी आत्मदहनाचा इशारा. सन्मती सहकारी बँक लिमिटेड इचलकरंजीच्या अब्दुललाट शाखेत सौ संगीता सचिन मेथे या महिलेने एकवीस लाख पन्नास हजारांची ठेव ठेवली होती. याच पावत्यांवर बँकेने तळंदगे शाखेत बोगस कर्ज उचलून त्या रकमा बँकेचे मुख्य कार्याधिकारी अशोक आप्पासाहेब पाटील यांची पत्नी, भाचा, पुतण्या, चुलत भाऊ आदींचा वर्ग करून त्या वापरल्या आहेत. सदर बोगस कर्जाचा स्टॅम्प तळंदगे शाखा अधिकाऱ्यांची खरेदी केला आहे, तर कर्जदारांच्या सह्या बोगस आहेत. तर सदर एकाच बोगस कर्ज खात्याची बँकेने दोन वेगवेगळी स्टेटमेंट दिली आहेत. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांच्यासह पत्नी आणि इतर एकूण चोवीस जल जणांविरुद्ध कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तक्रार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिली होती. तथापि या प्रकरणी अद्याप गुन्हे दाखल न करता पोलिसांनी आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत तक्रारदार सौ संगीता सचिन मेथे, राहणार अब्दुललाट यांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय, अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय, डीवायएसपी ऑफिस इचलकरंजी किंवा कुरुंदवाड पोलीस ठाणे यापैकी कुठेही पंधरा ऑगस्ट रोजी कुटुंबियांसह आत्मदहन करण्याचा इशारा एका निवेदनाद्वारे दिला आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मेथे यांनी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांच्यासह चोवीस जणांविरुद्ध पुराव्यासह तक्रार दिल्याचे सांगितले. मात्र आजपर्यंत कारवाई न झाल्याने त्यांनी सात जून रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर कुटुंबासह आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पोलीस उपाधीक्षक कार्यालयात बैठक घेऊन एका आठवड्यात गुन्हा दाखल करायचे आश्वासन देण्यात आले होते. तसेच कुरुंदवाड पोलिसात गुन्हा नोंदविण्याचा आदेश दिल्याचा दावाही त्यांनी केला आहे. मेथे यांच्या म्हणण्यानुसार वारंवार लेखी व तोंडी पाठपुरावा करूनही पोलिसांकडून कारवाई झाली नाही. उलट अकरा ऑगस्ट रोजी त्यांची तक्रार अर्ज निकाली काढण्याचे पत्र देण्यात आले. बँकेचे संचालक मंडळ व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संगनमत करून माझ्यावर अन्याय करण्यात आला आहे, असा आरोप मेथे यांनी केला. या अन्यायाविरोधात पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा पोलीस अधिकारी कार्यालय, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस उपाधीक्षक कार्यालय किंवा कुरुंदवाड पोलीस ठाणे यापैकी कुठेही कुटुंबियांसह आत्मदहन करण्याचा निर्णय ठाम असल्याचे त्यांनी अर्जात नमूद केलेले आहे. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक तसेच मुख्यमंत्री, गृहमंत्री व विरोधी पक्षनेत्यांच्या मेलद्वारे पाठवण्यात आल्या आहेत.
मी सचिन जयसिंग मेथे, राहणार अब्दुललाट. अब्दुललाट सन्मती बँक सहकारी बँकेच्या अब्दुललाट शाखेत माझ्या पत्नीच्या नावे ठेव होती. त्या ठेवपावती तार ठेवपावतीवर तळंदगे शा शाखेत बोगस लोन टाकून परस्पर बँकेचे सी ओ त्यांच्या नातेवाईकांच्या आणि पत्नीच्या नावावर पैसे ट्रान्सफर दिसत आहे. तरी बँकेचे सी ओ यांनी ही रक्कम माझ्या मला माहीत नाही ते वापरून माझे नुकसान केले आहे. तरी मी बँकेच्या विरोधात तक्रार सात एप्रिल रोजी कुरुंदवाडा पोलीस ठाण्यात दिली होती. तरी बँक पोलीस स्टेशनमधले सर्व अधिकारी यांनी आता तक्रार तक्रार अर्ज दाखल करून घेतली नाही. त्याविरोधात मी पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करणार आहे. हे आत्मदहन मी, माझी पत्नी आणि आमच्या कुटुंबासह करणार आहे. होणाऱ्या नुकसानीस बँक आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.